रावेत येथील चंद्रभागा कॉर्नर येथे असलेले आर एम सी प्लांट मोठ्या प्रमाणात चालू आहे. होणाऱ्या धुळीमुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होत असून तसेच ध्वनी प्रदूषण होत असून त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. तेथील आजूबाजूची लोकवस्ती झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे नागरिकांना श्वसनाचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. अनेक नागरिकांनी रुग्णालयाचे रस्ते पकडल्याने ही बाब गंभीर स्वरूपाची असून पुढे आली आहे. अशा गोष्टींकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाचे व पर्यावरण विभागाचे दुर्लक्ष आहे. सदर बाब गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी असे पत्र अनधिकृत बांधकाम शहर अभियंत्यांना दिले असून आर एम सी प्लांट त्वरित बंद न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी राजेंद्र तरस, युवा सेना जिल्हा प्रमुख, मावळ लोकसभा. आज मी या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक प्रकरण उघडकीस आणतोय. रावेत येथील चंद्रभागा कॉर्नर येथील सर्वे नंबर सत्याहत्तर ऑब्लिक एक, सत्याहत्तर ऑब्लिक दोन या ठिकाणी एक आर एम सी प्लांट जो शहरी भाग म्हणजे दाट लोकवस्तीच्या या ठिकाणी त्या प्लांटच्या आजूबाजूला सर्व सोसायटी आहेत, खूप मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत आणि या ठिकाणी शहरी भागामध्ये दाट लोकवस्तीमध्ये असा आर एम सी प्लांट महानगरपालिकेने उभा करू कसा दिला, या संदर्भात हा प्लांट चालू असताना त्या ठिकाणी होणारे सर्व वायू प्रदूषण आणि या निमित्तानं त्या वायू प्रदूषणाच्या त्रासानं या सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांना होणारा श्वसनाचा त्रास व त्यामुळे अनेक नागरिकांना दम्याचे त्रास चालू झालेले असून अनेक नागरिक त्या ठिकाणी या वायू प्रदूषणामुळं अनेक नागरिकांच्या आरोग्य धो आरोग्य धोक्यात आलेलं आहे व आरोग्य धोक्यात आल्या कारणानं त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांनी, सोसायटी धारकांनी, त्या सर्व सोसायटी धारकांच्या चेअरमन, सेक्रेटरी यांनी अनेक नागरिकांनी या त्या ठिकाणी असणाऱ्या प्रतिनिधींकडे तक्रारी केल्या, परंतु त्यांनी स्थानिक कोणाचा तरी प्लांट असल्या कारणानं दुर्लक्ष केलं व सोसायटी धारकांना त्या ठिकाणी त्यांनी मागणी करूनही त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं, परंतु ही बाब त्या सोसायटी धारकांना कोणीतरी माझं नाव निदर्शनास आणून दिलं व ही तक्रार माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी त्यांना सल्ला दिला व ती तक्रार माझ्याकडे आली असता मी संपूर्ण प्रकरण या ठिकाणी माहिती करून घेतलं व प्लांटची स्वतः पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी जो रहदारीचा भाग आहे, सर्व सोसायटी आहेत आणि या ठिकाणी त्या प्लांटचं होणारं प्रदूषण, त्या ठिकाणी होणारं त्याचा वायू प्रदूषणाचा पाहता संपूर्ण शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पाणी फवारणीसारखे नवनवीन वाहनं खरेदी केली व शहरातील मुख्य रोड असतील या ठिकाणी त्याची फवारणी चालू असते, परंतु गल्लीबोळामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचे जर अनधिकृत प्लांट उभे केलेले असेल तर त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे व याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या ठिकाणी राहणारे नागरिक, त्यांना झालेला श्वसनाचा त्रास, या ही बाब खूप गंभीर असून येणाऱ्या पुढील काळामध्ये खरंच नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे, ते आपल्या निदर्शनास येईल व त्या त्या ठिकाणी राहणारे नागरिक आपल्या निदर्शनास येतील. मी माहिती घेऊन या ठिकाणी माझं पुढील पाऊल उचलणार आहे. तरी मी या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून मी महानगरपालिका प्रशासनाला एक प्रश्न विचारू इच्छितो, तुम्ही तात्काळ हा प्लांट बंद करणार आहात का, किंवा येणाऱ्या पुढील काळात मी त्या ठिकाणी उपोषणाला, जो प्लांट बंद होत नाही तोपर्यंत उपोषणाला त्या एवढ्या भर उन्हात बसणार असून तरी होणाऱ्या सर्व परिस्थितीला महानगरपालिका प्रशासन जबाबदार असणार आहे. मी या न्यूजच्या माध्यमातून आपणापर्यंत ही माहिती पोहोचवू इच्छितो.